वर्दीतील ही दिसली माणुसकी, सेवांकुर साखर शाळेत साजरा झाला चिरंजीव शौर्यचा दुसरा वाढदिवस. अब्दुललाट तालुका शिरोळ येथील ऊसतोडणी मुलांच्या शिक्षणासाठी विद्योदय मुक्तांगण परिवारामार्फत सेवांकुर हंगामी साखर शाळा चालवली जाते. साखर हंगामात ऊसतोड मजूर बीड, उस्मानाबाद, लातूर अशा जिल्ह्यातून येत असतात. आई वडील ऊस तोडणीसाठी शेतावर जातात. लहान बालकांना सांभाळण्यासाठी मुलं मुली झोपडीवर थांबतात. परिणामी त्यांचं शिक्षण थांबते. ही निकड लक्षात घेऊन हंगामी साखर शाळेची संकल्पना निर्माण झाली. हंगामी साखर शाळेसाठी सेवाभावी संस्था, दानशूर व्यक्ती मदतीचा हात देतात. अशाच एका सेवाभावी वृत्तीच्या पोलीस अधिकारी सागर पवार यांनी वर्दीमध्येही माणुसकी असते हे कृतीतून दाखवून दिले. अनेक जण आपल्या नातेवाईक व मित्रपरिवार यांच्यासोबत आपला व आपल्या लाडक्या बाळाचा वाढदिवस साजरा करतात, पण कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांनी आपल्या मुलाचा चिरंजीव शौर्यचा दुसरा वाढदिवस ऊसतोड मजुरांच्या मुलांसोबत साजरा केला. वर्दीतल्या माणसातही मानवता, सेवाभाव व आपुलकीची भावना असते याचे उत्तम उदाहरण समाजासमोर दाखवून दिले. नेहमीच वंचित समजल्या जाणाऱ्या गावकुसाबाहेर शेतातील झोपडीत राहणाऱ्या मुलांचा आनंद द्विगुणित केला. मुलांच्या समवेत स्नेहभोजन करून त्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून दिले. त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी दीपाली पवार, सोनाली दांडगे, राष्ट्रसेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ, संस्थेचे अध्यक्ष विनायक माळी, वर्षा आलासे, ऋतुजा चव्हाण, सेवांकुर साखर शाळेचे सहकारी विद्यार्थी उपस्थित होते. उपनिरीक्षक सागर पवार यांच्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.